नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शंभर छोटे छोटे डेली बोलले जाणारे इंग्लिश sentences, जे आपण दररोज बोलून इंग्लिश बोलण्याचा सराव करू शकतो, ज्यामुळे आपली इंग्लिश स्पीकिंग इम्प्रूव्ह होण्यास खूप मदत होणार आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. Welcome, स्वागत आहे. फॉलो मी, माझ्या मागे ये. आस्क हिम, त्याला विचार. से समथिंग, काहीतरी बोल. ट्राय अगेन, पुन्हा प्रयत्न कर. नो नीड, गरज नाही. Don't ask, विचारू नकोस. I can, मी करू शकतो. फॉर what, कशासाठी. बट why, पण का. ॲट लीस्ट, कमीत कमी. When all, केव्हा केव्हा. व्हेअर ऑल, कुठे कुठे. Then when, नंतर कधी. अंटील when, केव्हापर्यंत. फॉर हुम, कोणासाठी. I think so, मला असं वाटतं. कम बॅक, परत ये. गेट अप, उठ. पिकअप, हे उचल. कम here, इकडे ये. होल्ड ऑन, थोडंसं थांब. <clears throat> कीप it open, उघडंच ठेव. आन्सर मी, उत्तर दे. कम इन, आत ये. कम डाऊन, खाली ये.
Come with me. माझ्यासोबत चल. Show me. मला दाखव. Get out. बाहेर जा. Not now. आत्ताच नाही. It's okay. ठीक आहे. Got it. समजले. Take this. हे घे. All right. ठीक आहे. Hold it. हे पकड. Go there. तिकडे जा. Call him. त्याला बोलव. Call her. तिला बोलव. Speak up. बोल. Me too. मी पण. Go ahead. पुढे जा. Really. खरंच. Right now. आत्ता. One more. अजून एक. I see. मला समजलं. Hurry up. लवकर कर. Speak slowly. हळू बोला. Time's up. वेळ संपली. Well done. शाब्बास. Take care. काळजी घे. Clean up. साफ कर. Call me. मला फोन कर. Just coming. येतच आहे.
Don't shout. ओरडू नको. Go straight. सरळ जा. Never mind. काही हरकत नाही. Too good. खूप छान. Who else? अजून कोण? How many? किती? Relax. आराम कर. Give me. मला दे. New one. Naveen. Not bad. वाईट नाही. Stay away. दूर रहा. I don't know. मला माहीत नाही. One more thing. अजून एक गोष्ट. Open the door. दरवाजा उघड. Close the door. दरवाजा बंद कर. See you again. पुन्हा भेटू. Nothing more. अजून काही नाही. Nothing wrong. काही चुकीचे नाही. Completely wrong. एकदम चुकीचे किंवा पूर्ण चुकीचे. Look at me. माझ्याकडे बघ. Don't cry. रडू नको. Keep quiet. शांत बसा. Do it. हे कर. Write this. हे लिहा. Do it again. पुन्हा कर. Again and again. परत परत किंवा पुन्हा पुन्हा. Don't sleep. झोपू नका. Don't delay. उशीर करू नका. Who said? कोण म्हणाले? Not at all. अजिबात नाही. See you soon. लवकरच भेटू. I am alone. मी एकटा आहे. Speak up. बोल.
Tell me more. अजून सांग. When then. नंतर कधी. रिमूव्ह this. काढून टाक. बाय हार्ट. मनापासून. Who knows? कोणाला माहीत. Forget it. विसरून जा. Shut up. चूप रहा. Call me back. मला परत फोन कर. See you. नंतर भेटू. What's new? नवीन काय? What else? अजून काय? Not a bit. थोडं पण नाही. It's amazing. हे अद्भुत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शंभर छोटे छोटे इंग्लिश वाक्य हे बघितलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले पोचेल. धन्यवाद.